रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
भाळा तोची देवाचा पुतळा, अनेक नये माझे मना, हो का पंडित शहाना. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आजच्या या कीर्तन रूपी सेवेकरता निवडला गेलेला अभंग यच्च यावत भूतलावर जन्माला आलेल्या जड जीवांचा उद्धार करण्यासाठी आपला देह अखंड झिजवणारे वीतराग म्हणजे वैराग्य संपन्न साधू देहूचे सुप्रसिद्ध संत जगद्गुरु जगतवंदनीय श्री संत तुकाराम महाराजांचा चार चरणाचा पहिल्या चरणाद्वारे तुकोबाराय दैववान महापुरुषाचं वर्णन करतात. दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय आपल्या भक्तीविषयीची एक निष्ठता सांगतात. तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय ज्यांच्या मुखामध्ये सतत नामस्मरण आहे आणि ज्यांचे डोळे सतत भगवंताच्या रूपावरती आहेत त्यांचा मी सतत दास राहीन असं सांगतात. आणि चौथ्या चरणामध्ये तुकोबाराय नवविध भक्तीचं महत्व सांगतात. असा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. आपण चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील आजची चौथ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा हे तुम्हा सर्व भाविक भक्तांच्या प्रेमातून माझ्यासारख्या लहान महाराजाच्या, म्हणजे मला ते हार घातल्यानंतर वाटलं की आता आपलं काही खरं <laughs> ना गाडी ना बॉडी ना दाढी असणारा महाराज मी आपला साधारण. मज पामराई काय थोरपण, पायाची वाहन पायी बरी, या तुकोबारायांच्या युक्तीप्रमाणे तुम्ही जेवढं माझ्यावरती प्रेम केलं तेवढी काय माझी पात्रता नाहीये, परंतु तुम्ही जे केलेलं प्रेम आहे त्याच्याविषयी आम्ही सदैव तुमचे ऋणी आहोत. हरिभक्तीपरायण गुरुवर्य परमपूज्य वैकुंठवासी श्री संत उज्ज्वलानंद बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच श्री चन्नवीर शिवाचार्य स्वामींच्या प्रेरणेने चालू असलेला हा अखंड हरिनाम हरिनाम तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि या सोहळ्यातील आजची ही चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा हे तुम्हा सर्व भावी भक्तांच्या प्रेमातून माझ्या वाटेला आलेली आहे.
आता ज्यांनी सुंदर अशी चाल गायली असे हरिभक्ती पारायण गायनाचार्य शिवाजी महाराज पाटील व तसेच हरिभक्ती पारायण गायनाचार्य शाहू महाराज पांचाळ, तसेच मृदंगावरती सुंदर असे ज्यांनी साथ संगत केली असे आमचे छोटे बंधू हरिभक्ती पारायण मृदंगाचार्य नागेशजी महाराज सूर्यवंशी, तसेच या सुंदर अशा अखंड हरिनाम सप्त्याचं व्यासपीठ नेतृत्व ज्यांच्याकडे आहे असे हरिभक्ती पारायण ज्ञानेश्वर महाराज बरमदे, तसेच आपल्या गावचे सुपुत्र हरिभक्ती पारायण अशोक महाराज फुलदरवाडीकर. अशा पद्धतीने गोड अशा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आमच्या बाबांनी मला घरीच सांगितलं होतं, ते गाव शॉर्ट आहे बट स्वीट आहे, थोडंच आहे परंतु खूप गोड आहे. अशा पद्धतीचं असणार हे आपलं फुलदरवाडी गाव. आणि काय असतं महाराज, परमार्थ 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 म्हणजे काय हो? हा सप्त्यामध्ये ना सगळ्यांनी अहमपणा सोडून देऊन सगळा भक्तीचा आनंद घेणं यालाच तर परमार्थ म्हणतात. ज्या ठिकाणी लोक पुढे यायचं आनंद घ्यायचा त्या त्या ठिकाणी अजिबात येत नाहीत महाराज. आणि ज्या ठिकाणी जायचं नसतं त्या ठिकाणी बिना इन्व्हिटेशनचं जातात. अशा लोकांची प्रथा आहे. परंतु आपल्या गावचं तसं नाही. आपल्या गावामध्ये मग असे आले आल्याच पाहिलं की एकदम पहा त्या लेकराचं किती भाग्य आहे महाराज की एवढ्या लहान वयामध्ये त्याच्या गळा टाळा आला. हे त्याला धन्यता नाही तर त्याच्या धन्य माता पिता तयाची कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक. हरिक म्हणजे कौतुक. ज्याच्या कुळामध्ये सुंदर असा हरिभक्त जन्माला येतो ना त्याचं कौतुक तुम्हा आम्हाला तर वाटतं, ह्याच्यात काय नवल, साक्षात भगवान परमात्म्याला वाटतं महाराज. म्हणून या सर्व बालवारकऱ्यांसाठी व या भजनी मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण तुम्ही हे दिलेलं प्रोत्साहन त्यांच्या भविष्यामध्ये खूप चांगल्या कामाला मार्गी लागेल, एवढं लक्षात घ्या. कारण महाराज चांगल्या कामाला माणसाने नेहमी प्रोत्साहन प्रोत्साहन दिलं पाहिजे, एखाद्या व्यक्तीला प्रोत्साहित केलं पाहिजे. काही लोक करत नाहीत महाराज. एखाद्याने खूप चांगलं कीर्तन करावं, खाली बसून म्हणतात, पूर्ण कीर्तन होऊस तर डोकले आणतात महाराज. कीर्तन झाल्यानंतर म्हणतात संपलं काय, मला वाटलं आत्ताच सुरू झालंय काय नो. नाही नाही संपलं हो. काय सांगितलं महाराजांनी, म्हणे एक डोकले होस तर कीर्तन संपलं म्हणे, काय नव्हतं म्हणे त्यांना येत, मग तुम्ही करा. हा आपल्याला जमत असते, बोंबलू नका, कुठलं तरी एक जमलं पाहिजे ना, आपल्याला नाही ना जमत मग दुसऱ्याचं कौतुक तरी करता आलं पाहिजे. तुम्ही महिचा महिषाची या मूर्ती या तो ज्ञानोबरायांच्या युक्तीप्रमाणे तुम्हा सर्व आई वडिलांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो आणि मी माझ्या सेवेकडे वळतो.
जाणे भक्तीचा जिव्हाळा, जाणे भक्तीचा जिव्हाळा, तोची दैवाचा पुतळा, अनिक नाही माझी मना, हो का पंडित शहाणा. सेवेकरता निवडला गेलेला अभंग जगद्गुरु जगदवंदने तुकोबाराय यांचा आहे. तुकोबाराय या अभंगाद्वारे पहिल्या चरणामध्ये दैववान महापुरुषाचं वर्णन करतात. आता दैववान महापुरुष कोणाला म्हणायचं? तर दैव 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 म्हणजे काय हो? तर दैव म्हणजे भाग्य. आता सहज व्यवहारामध्ये आपण एखाद्याला लॉटरी लागली तर आपण काय म्हणतो? त्याचं भाग्य उजळलं राव. सहज व्यवहारामध्ये आता याचे दोन प्रकार पडतात, एक व्यवहारिक भाग्य आणि एक परमार्थिक भाग्य. तुम्ही आम्ही जे समजतो ते व्यवहारिक भाग्य आहे. आपण काय म्हणतो? वाढावे संतान गृही व्हावे धनधान्य. हे देवा महाराज, वीसच रुपयाचा नारळ आपण भगवंताजवळ नेतो आणि त्या वीस रुपयाच्या नारळावर आपण भगवंताकडे सात पिढ्याचं मागतो महाराज. आणि त्याच्यातली एक जरी गोष्ट आपल्याला मिळाली तर आपण काय म्हणतो? भगवंता माझं भाग्य उजळलं राव. समजा एखाद्याचं लग्न जमत नाही, कर्मधर्म संयोगाने जर त्याचं जर लग्न जमलं पस्तीसाव्या वयात बरं का महाराज, तर तो काय म्हणतो? देवा माझं भाग्य उजळलं. बर, एखाद्याला लग्न होऊन बरेच दिवस झाले, पुत्ररत्नच होत नव्हतं, त्यांना पुत्ररत्न झालं, मग तो काय म्हणतो? भगवंता माझं भाग्य उजळलं. एखाद्याला मोठी धनाची हंडी सापडली तर तो काय म्हणतो? माझं भाग्य उजळलं. एखाद्याला चांगली सुंदर बायको मिळाली तर तो काय म्हणतो? देवा माझं भाग्य उजळलं. पण तुकोबाराय म्हणतात
निकटवास बरा संता पाये, निकटवास बरा संता पाये,
हो निकटवास संता पाये, हो निकटवास संता पाये.
ए भाग्यदारी हे धन पुत्र
ए भाग्य तरी गे धन पुत्र दारा,
भाग्यदारी हे धन पुत्र दार,
ए भाग्य तरी गे धन पुत्र दारा.
सबरा संता पाये, निकटवास बरा संत संगे,
निकटवास बरा संता पाये, हो निकटवास बरा संता पाये.
एकदम फिट्ट प्रमाण दिलं महाराज. निकटवास बरा संतापाय भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा, निकटवास बरा संतापाय भाग्य तरी नोहे धन पुत्र, दारा म्हणजे पत्नी. याला भाग्य म्हणता येत नाही महाराज, परंतु आपण संसारिक माणसं यालाच भाग्य म्हणतो. आणि या भाग्याच्या नादामध्ये आपण खरं भाग्य काय आहे हे विसरून जाऊन दुःखरूपी संसाराला जवळ करतो आणि सुखरूपी परमार्थाला लांब लोटून महाराज सतत सुखाच्या आशेमध्ये सगळा जन्म घालवतो. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षणैक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा क्षीण पावला, माया वेष्टीला जीव माझा.
शिन पावला जीव माझा.
परंतु मी माझ्या मुद्द्याकडे येतो. तुकोबाराय म्हणतात की जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. भक्तीचा जिव्हाळा जाणणारा, परमार्थामध्ये जो भक्तीचा जिव्हाळा जाणतो त्याला तुकोबाराय दैववान म्हणतात. कोणाला म्हणतात? जो भक्तीचा जिव्हाळा जाणतो, ज्याला ज्ञानोत्तर भक्ती माहिती आहे, तो कोण आहे? भक्तीचा जिव्हाळा जाणणारा दैववान महापुरुष आहे. बरं, आता मला सांगा, जाणे भक्तीचा जिव्हाळा, आता आपल्याला दैववान महापुरुष कळाला. कोण कळाला? तर जो भक्तीचा जिव्हाळा जाणतो त्याला आपण काय म्हणणार? दैववान महापुरुष, भाग्यवान म्हणा थोडक्यात सोप्या भाषेत. बरं, आता भक्तीचा जिव्हाळा जाणणं म्हणजे काय नेमकं? मुळात आपल्याला जाणणं म्हणजे काय ह्याचा अर्थ समजला पाहिजे. पहिला शब्द कोणता आहे अभंगात तुकोबारायांचा? तर जाणे. आता जाणे कशाला म्हणतात? जाणे या शब्दाचा अर्थ असा होतो की ओळखणे, एकदम सोप्या भाषेत, किंवा अभ्यास करणे. मी ती गोष्ट जाणून घेतली म्हणजे मी त्या गोष्टीचा अभ्यास केला, किंवा एखादी गोष्ट आपल्याला कोणीतरी सांगितली मग आपण काय म्हणतो, हा मला ती गोष्ट कळाली. एखादी गोष्ट कळवून घेणे म्हणजे जाणून घेणे, एक अर्थ. आणि दुसरा अर्थ करताना एक वैयक्तिक मी असं चिंतन करत बसलो होतो, माझ्या डोक्यामध्ये सहज एक संकल्पना सुचली की आपण सगळेजण हरिपाठ म्हणतो, बरोबर आहे, हरिपाठ म्हणतो महाराज, पण त्या हरिपाठाच्या पाठाकड आपली पाठ आहे. वाक्य कळालं तर बघा, आपण दररोज हरिपाठ करतो, परंतु त्या हरिपाठाच्या पाठाकड आपली पाठ शंभर टक्के आहे. आता हरिपाठाच्या पाठाकडे आपली पाठ असणं म्हणजे बघा, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. काय माहितीये का, नामदेवराय काय म्हणतात की नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञान देवी आणि एक तरी ओवे अनुभवावे.
ज्ञानदेवी अनुभव
नामदेवराय म्हणत नाहीत की नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी आणि सगळी ज्ञानेश्वरी पाठ करावे, असं म्हणत नाहीत महाराज. एक तरी ओवे अनुभवावे. अनुभवायला खूप किंमत आहे. मुळात एक तर माणसाने ग्रंथ वाचावा, वाचल्यानंतर त्याचा अर्थ लक्षात घ्यावा आणि त्याचा अर्थ लक्षात घेतल्यानंतर त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करावा. ही त्रिपुटी ज्याच्या जीवनामध्ये जमली त्याच्यावरच महाराज संतांची कृपा होते आणि तोच भक्तीच्या प्रांतातला भाग्यवान असतो. आता आपला मुद्दा चालला होता की हरिपाठाकडे आपली पाठ आहे. आता सुरुवातीचा अभंग कोणता आहे हरिपाठाचा? की देवाचे द्वारे. पहिला अभंग तुकोबारायांचा आहे आणि ज्ञानोबारायांचा जिथून हरिपाठ सुरू होतो त्या ठिकाणी पहिला अभंग कोणता आहे? सगळ्यांना पाठ आहे. देवाचे द्वारे उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधी येल्या. बसल्या जागी आपण कधी केलाय का विचार की देवाचं द्वार म्हणजे कोणतं, तिथं क्षणभर उभारणं म्हणजे काय, तेने मुक्ती चार मुक्ती आपल्याला प्राप्त होणं म्हणजे काय, तर ते तुम्हाला सरळ सरळ सांगून जातो. माझा मुद्दा पुढच्या अभंगा पुढच्या अभंगावरती मला बोलायचंय, म्हणजे तो आपल्या अभंगाशी साम्य जाणे या शब्दाचा अर्थ सांगायला लागलोय आपण. काय सांगतोय लक्षात ठेवा बरं का, मी काय काय सांगितलंय.
जाणे जाणे जाणे.
सुरुवातीला आपण दैववान महापुरुषाची व्याख्या केली. दैववान महापुरुष कोणाला म्हणतात, तर त्याचे दोन प्रकार केले. लक्षात ठेवा कीर्तन, माझं कीर्तन कसं असतं माहितीये का, जर कोण जर गुरं राखणारा जर एखादा जर व्यक्ती असेल आणि त्याने जर ते कोण जर गुरं राखता राखता जर आपलं जर कीर्तन जर ऐकलं तर त्याच्या सुद्धा डोक्यामध्ये फिट्ट बसलं पाहिजे महाराज. एवढं सोपं करून सांगता आलं पाहिजे माणसाला. नाही तर महाराज उगाच मी तुमच्या समोर लावलं हरि ओम श्री परमात्मने नमः. आता पंचदशोध्याय श्री भगवान वाच ऊर्ध्वमूलमधशाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेद अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलादनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. अशा पद्धतीने जर मी जर पूर्ण गीता जर तुमच्या समोर जर म्हणून दाखवाय जर लागलो, आपल्याला काय कळेल का याच्यातलं? संस्कृत आहे महाराज. मग तुम्ही किती ज्ञान आहेत याच्यापेक्षा तुम्ही श्रोत्यांच्या किती गळी उतरवता याला अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणून आपण सध्या जाणे या शब्दाचा अर्थ बघतो आणि हरिपाठाकडे पाठ आहे या प्रश्नावरून आपण देवाच्या द्वारे या अभंगामध्ये आलो. कळालं का आता? व्यवहारिक भाग्यवान पाहिला, परमार्थिक भाग्यवान पाहिला. परमार्थिक भाग्यवान कोण? तर जो भक्तीचा जिव्हाळा जाणतो तो परमार्थिक भाग्यवान. आणि व्यवहारिक भाग्यवान कोण? तर ते खोटं असतं, दुःखालाच कारण ठरतं ते. मला एक जण दाखवून देतो मी की या जगामध्ये खूप धन मिळवलं त्याने आणि सुखी झाला. महाराज उलट तुकोबाराय म्हणतात धनाची या मागे कळी काळाचा लाग, म्हणून या संघ खोटा त्याचा. मला तिकडे जायचं नाही. परंतु या जगामध्ये तुम्ही जर अवलोकन जर केलं तर जेवढेही सोनं नाणं घालणारे व्यक्ती होत्या तेवढ्या सगळ्यांचा महाराज खून झालेला आहे. काय झालेला आहे? खून. कोणीही स्वतःच्या मरणाने मेलेलं नाही, सगळ्यांचा खून झालेला आहे. आता पण महाराज कितीतरी आपल्याला प्रकरण मोबाईलवरती येतात की अमुक अमुक गोल्ड मॅनचा खून झाला. अशा पद्धतीने मला तिकडे जायचं नाही. माझा मुद्दा हा चाललाय की देवाची द्वारी म्हणजे काय, देवाच्या द्वारा म्हणजे द्वारामध्ये उभा राहणं म्हणजे काय. आता देवाचे द्वारे, देवाचे आपल्याला कळतं की देवाच्या द्वारामध्ये जाऊन उभारणं. आणि मग एखादा व्यक्ती सरळ म्हणू शकतो, राव मी हनुमंतरायाच्या द्वारामध्ये जन्मल्यापासून आतापर्यंत उभारतोय तरी मला चारी मुक्तीची प्राप्ती झाली नाही. आणि मग ज्ञानोबाराय कसं काय म्हणतात देवाचे द्वारे उभा क्षणभरी, एका क्षणामध्ये चार जर मुक्ती भेटत असल्या तर मी माझा पूर्ण जन्म तिथं घालवलाय, मला भेटाय पाहिजे का नाही?
तर त्याचं कारण असं आहे महाराज, कोणतं देवाचं द्वार तर ते अहम ब्रह्मास्मी ह्या तत्वबोधावरती आपण एक क्षण ज्या दिवशी उभा राहतो त्या दिवशी आपल्याला सगळ्या मुक्ती आपल्या घरी कामारी हे दासी कामासाठी दासी होतात. आणि त्यावेळेस आपण जे करू, जे काम त्यांना सांगू ते सगळं काम महाराज तुका म्हणे मुक्ती परे आता दिवस चारी किंवा मोक्षाम्मा घरी कामारी हे दासी होय सांगो ऐसे तुका म्हणे.
खेळी कामारीचा दासी.
मोक्षाला जे जे आपण काम सांगू, मोक्ष म्हणजे मुक्ती, मुक्तींना जे आपण काम सांगू ते महाराज ते ते करत असतात. त्याच्यामुळं देवाच्या द्वारामध्ये उभारणं म्हणजे काय, आपल्या गुरुकडून भगवंताच्या स्वस्वरूपाचा अनुभव घेणं म्हणजे देवाच्या द्वारामध्ये क्षणभर उभारणं.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.